शिंदे, एक गोष्ट मला समजली नाही की किशोरने आपला बालपणीचा जिवलग मित्राचा खून का केला असेल आणि खून केल्यानंतर त्याने फक्त स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन नाही केलं, तर तो पुरावा, तो चाकू ज्याने खून झाला होता तो सुद्धा पोलिसांना मिळवून दिला. पण या रिपोर्टनुसार त्या चाकूवर बोटांचे ठसे नाही आहेत. याचा अर्थ एकच आहे, ते बोटांचे ठसे कुणीतरी मुद्दाम मिटवलेत किंवा तो चाकूच बदलला गेलाय. आणि ज्याने कोणी हे केलंय ना, त्याने पूर्ण प्लॅनिंगने हे काम केलंय. पण कुणी केलं असेल? शिंदे, केस जितकी सोपी वाटते ना तितकी अजिबात नाही आहे. झोल आहे या केसमध्ये. एक काम करूया, आपल्याकडे जेवढे संशयित आहेत ना त्या सर्वांची परत एकदा आपण चौकशी करूया आणि आपण त्या लोकेशनवरती पण जाऊया जिकडे खून झाला होता आणि नव्याने तपास करूया. मला खात्री आहे काही ना काही क्लू हा नक्कीच सापडेल आणि तो क्लू पुरेसा आहे गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी. चला.